विधवा महिला मुख्यमंत्र्यांच्या बहिणी नाहीत का, असा सवाल श्रीरामपूर शहरातील विधवा निराधार महिलांकडून करण्यात येत आहे.
जरी आम्ही संजय निराधार योजनेचा जर लाभ जर आम्ही घेत असेल तर का आम्ही संजय मुख्यमंत्र्यांच्या बहिणी नाही होत का?
आम्ही पण तुमच्या लाडक्याच बहिणी आहोत, पण आम्हाला त्या त्याचा लाभ भेटत नाही, त्याचं आम्हाला दुःख वाटतंय. विनंती करतो तुम्हाला, आम्हाला पण या योजनेचा लाभ भेटावा.
लाडकी बहीण योजना विधवा एकल महिलांना लागू करा, अन्यथा निराधार महिलांना मिळणारी पेन्शन पाच हजार रुपयापर्यंत वाढवा, अशी मागणी श्रीरामपूरमधील एकल निराधार विधवा महिलांकडून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली असून पाहूया याविषयीची अधिकची बातमी. राज्य सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेच्या पात्रतेचा निकष ठरविताना विधवा महिला व शासकीय योजनेच्या महिला लाभार्थींना वगळण्यात आल्याने एकल विधवा महिलांकडून राज्य शासनाच्या या निर्णयाचा विरोध केला जात असून विधवा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सामील करून घेण्यात यावे याविषयीचे निवेदन श्रीरामपूर शहरातील साऊ एकल महिला समितीच्या वतीने नायब तहसीलदार वाघचौरे यांना देण्यात आले. राज्य शासनाने महिलांसाठी चालू केलेल्या लाडकी बहीण योजनेत विधवा महिलांना वंचित ठेवण्यात आल्याने आजकालच्या महागाईच्या काळात राज्यातील एकल विधवा महिलांची दयनीय अवस्था असून विधवा व एकल महिलांना योजनेत समाविष्ट करण्यात यावे, अन्यथा निराधार महिलांची पेन्शन पाच हजार रुपये करण्यात यावी याविषयीच्या मागणीचे निवेदनात केल्याची माहिती मिशन वात्सल्य शासकीय समितीचे सदस्य मिलिंदकुमार साळवे यांनी दिली.
सरकारने, महायुती सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने राज्यातील तमाम महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेचं कामकाज सुरू झालेलं आहे. या योजनेच्या अंतर्गत अडीच लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिला भगिनींना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. परंतु यापूर्वी संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी निराधार योजना असेल, राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, अशा या सामाजिक अर्थसहाय्याच्या योजनांचे जे लाभार्थी आहेत की ज्यांना यापूर्वीच दरमहा पंधराशे रुपयांचा लाभ केंद्र अथवा राज्य सरकारच्या माध्यमातून मिळतो आहे, अशा लाभार्थी महिलांना या नव्या मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेतून वंचित ठेवण्यात आलेला आहे. त्यांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला नाही. खऱ्या अर्थानं या महिला भगिनींना या योजनेची आणि अधिक अर्थ सहाय्याची गरज आहे, कारण सध्या जे दरमहा पंधराशे रुपये अर्थसहाय्य मिळतं त्यामध्ये आजच्या महागाईच्या काळामध्ये घर चालवणं, संसार चालवणं, मुलांचे शिक्षण करणं हे अत्यंत जिकिरीचं अवघड मुश्किल काम आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की महाराष्ट्र साऊ एकल महिला समिती असेल किंवा इतर सर्व आमच्या वेगवेगळ्या संस्था, पक्ष, संघटना कार्यकर्त्यांची आणि श्रीरामपूर तालुक्यातील या तमाम महिला भगिनींची ही मागणी आहे की आत्तापर्यंत जे दरमहा पंधराशे रुपये अनुदान आहे, या अनुदानामध्ये वाढ करून ते दरमहा पाच हजार रुपये अनुदान मिळावं किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर या नव्या योजनेमध्ये आमच्या या सर्व लाभार्थी महिला भगिनींचा समावेश करावा, अशा मागणीचं निवेदन आम्ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पाठवलेलंच आहे. त्यांनी त्या पद्धतीने कार्यवाही सुद्धा मंत्रालयीन पातळीवर सुरू केलेली आहे. परंतु आज शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी आम्ही श्रीरामपूरचे तहसीलदार मिलिंद कुमारजी वाघ आणि निवासी नायब तहसीलदार राजेंद्रजी वाघचौरे साहेब यांनाही याबाबतचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
या प्रसंगी मिशन वात्सल्य शासकीय समितीचे मिलिंद कुमार साळवे, बाळासाहेब जपे व साऊ एकल महिला समितीच्या श्रीमती शालिनी ससाने, सलमा अत्तार, हिना अत्तार, सुकैया अत्तार, सुमया शेख, कविता पगारे, पूजा देवे, ज्योती मोरणे, जयश्री कुसळकर, निर्मला जंजाळ, नंदिनी ढोकचोळे, अनिता ढोकचोळे, पूनम बनकर, सोनाली लाटे, जयश्री कदम, स्वाती त्रिभुवन, मनीषा पाटील, भारती आलाट, लता आढाव, सुवर्णा सोळसे, नेहा वाकडे, ज्योती पवार, लंका गायकवाड, प्रियंका चितळकर, पूजा गुंड, संगीता धनवटे, वर्षा आडाव, कौसर पठाण, नजमीन पठाण व एकल निराधार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याविषयीचा Bhimprahar News Marathi वृत्तवाहिनीने घेतलेला आढावा. बातम्या पाहण्यासाठी Bhimprahar News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.